आवाज जनतेचा. तुम्ही पाहताय आमचा यूट्यूब चॅनल आवाज जनतेचा. सालाबादाप्रमाणे याही वर्षी काळेगाव येथे पोळा हा सण अतिशय आनंदात, उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य शालिकराव पाटील म्हस्के व तसेच गावचे सरपंच वसंतराव चव्हाण, उपसरपंच शेख वायदभाई व तसेच माजी उपसरपंच शेख नाझीमभाई, तंटामुक्ती अध्यक्ष संजय किसनराव चव्हाण व तसेच गावातील सर्वच पदाधिकारी यावेळी उपस्थित राहून सर्वांना पोळ्याच्या शुभेच्छा दिल्या व तसेच गावातील हा पोळा सण सर्वच जाती धर्माचे लोक आनंदात साजरा करतात. विशेष म्हणजे या गावातील हजारो वर्षाची परंपरा म्हणजे या बळीराजाला मानाची पोळी दिली जाते व त्यांचा मान सन्मान करून पोळा हा सण संपन्न करण्यात येतो. बातमीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.